राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे काही वेळामध्येच आझाद मैदानामध्ये शपथ घेणार आहे. तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ हे देवेंद्र फडणवीस घेणार आहे. सध्या आपण शपथविधी सोहळ्याच्या ठिकाणी उभे आहोत, ज्या ठिकाणून हा सोहळा सुरू होणार आहे. अवघ्या काही तासामध्ये हा जो सोहळा आहे, शपथविधी सोहळा हा सुरू होणार आहे. या सोहळ्याला पाहण्याकरिता संपूर्ण राज्यातून मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहे. एकंदरीत या संपूर्ण जे मंडप आहे हे पूर्णपणे ह्या ठिकाणून भरलेलं आहे आणि ह्या सर्व सोहळ्याचं थेट आपण देखील साक्षीदार व्हावं याकरिता ह्या सर्व लोक या ठिकाणी जमलेले आहे. त्यामुळं एकंदरीत संपूर्ण हा जो परिसर आहे हा सर्व भगवमय आणि गुलाबी कलरने भरलेला आहे. कारण की ज्याप्रमाणे अजित पवार यांच्या वतीने विधानसभा निवडणुकीमध्ये गुलाबी रंगाचा वापर करण्यात आला होता आणि त्यानंतर कुठेतरी संपूर्ण जो त्यांचा जो प्रचार होता हा गुलाबी रंगाने भरला होता. त्याच रंगाचा ह्या ठिकाणी देखील तसाच एक प्रकारे छाप दिसली होती. आपण ह्या ठिकाणी आलेल्या लोकांना जाणूया की त्यांना काय वाटते, कारण की कशा प्रकारे या सर्व गोष्टी त्यांना पाहिलेल्या आहे. एकंदरीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला देखील आलेल्या आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक आलेले आहे आणि लोकांनी विशेषतः त्यांच्या तोंडावर मोदींचा मुखवटा लावलेला आहे. मोदींचा मुखवटा घेऊन हे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लोक मोदीच्या घोषणा देखील या ठिकाणी सुरू होत आहे. अवघ्या काही वेळात आता हा कार्यक्रम हा सुरू होणार आहे. सूत्रसंचालनाच्या वतीने देखील सुरू करण्यात आलेला आहे. मात्र आता या ठिकाणी ज्या महिला ज्या गावागावातून आलेल्या आहे, काही लोक आलेले आहे, विविध आपल्या पक्षाचे भाजपच्या वतीने देवेंद्र फडणवीस यांनी हे आज जे शपथ घेणार त्यांच्या समर्थनात हे लोक आलेले आहे. आपण त्यांनाच जाणूया की ते कुठून आहे. तुम्ही कुठून आलेले आहात?
अहिल्यानगर जिल्हा शिर्डी.
आज देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहे. काय तुमची भावना आहे आणि तुमचे काय म्हणणं आहे?
खूप आनंद आहे. फक्त सगळे राज्यात खूप खूप आनंद होत आहे की एवढे मोठे मॅन्डेट घेऊन आज हे सरकार बनत आहे आणि विकासाचे राज्याचे दार सर्वदूर खुले हो राहिलेले आहेत.
नेमकं तुमच्या काय अपेक्षा आहे येणाऱ्या कार्यकाळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडून?
ते येणाऱ्या काळामध्ये त्यांचे शासकीय कर्जमाफीचे त्यांनी घोषणा केलेली ती व्यवस्थित पार पाडावी व दुधाला जे भाव मागील सरकारने कमी केला होता दुधाचे भावाचे रेटवर त्यांनी आता फेरविचार करावा व शेतकऱ्याचा विचार करून आता सरकार आम्हाला फार आशा आहे ते फडणवीस साहेबाकडून पुढचा काळ शेतकऱ्यांसाठी चांगला जाईन बा.
एकंदरीत शेतकऱ्यांचा मुद्दा काढला, शेतकऱ्यांना पिकाला भाव मोठ्या प्रमाणात देण्यात येणार, सोयाबीन असो कापूस असो, तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी देखील देण्यात यावं या संदर्भात घोषणा करण्यात आली होती, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, फडणवीस साहेबांनी घोषणा केलेली आहे, एखाद्या त्यांचा निर्णय ते योग्य आहे, त्यांच्या परीने घेऊन टाकीन, पण ते दुधाच्या भावावर त्यांनी लक्ष शेतकऱ्यांचं द्यावं. काय ते 38 रुपयाचे त्यांनी 37 29 रुपये रेट केले, तेवढं त्यांनी लक्ष देऊन द्यावं.
त्या ठिकाणी महिला देखील मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी बसलेल्या आहे. आपण महिलांना जाणूया, कारण की या संपूर्ण निवडणुकीमध्ये महिलांचा मोठा भागीदार आणि लाडकी बहीण योजनेनंतर मोठ्या प्रमाणामध्ये ही सरकार एकंदरीत लाडक्या बहिणीने आणले असं वारंवार देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे असो, अजित पवार हे वारंवार म्हणत जाऊन महिलांकडून जाणूया. तुम्ही कुठून आलेले आहे आणि आज देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहे, तर तुम्हाला काय वाटते?
मलकापूर तालुका, जिल्हा बुलढाणा इथून आले आहेत मी. माझं नाव आहे रंजना बोरसे. आज मुख्यमंत्री महोदय शपथविधी घेतात, खूप आनंदाचा दिवस आहे आणि सोन्याचा दिवस आहे. आणि लाडक्या बहिणींना आमच्या महायुतीच्या सरकारने आशीर्वाद दिला तर आम्ही सुद्धा महायुती सरकारला काम करण्यासाठी त्यांचे हात मजबूत केले आणि आज हे सोन्याचे दिवस पाहण्यासाठी आम्ही शपथविधी केला.
मात्र आता कुठेतरी लाडक्या बहीण योजनेचा जो कॅटेगरी जे ठेवण्यात आली होती त्यात कुठेतरी बदल करण्यात येणार आहे, त्यानंतर ते फॉर्म पुन्हा रिचेकिंग होणार आहे आणि त्यानंतर मदत देण्यात येणार असं काही ना काही एकंदरीत चर्चा सुरू आहे. तर तुम्हाला यावर काय वाटतंय?
विरोधक याच्यावर विरोधक कुठं ना कुठं निकष काढत राहतात, तर कुठल्याही या अफवेला बळी न पडता हे मी माझ्या मायमावलांना सांगू इच्छिते. आपले सर्वांचे लाडके भाऊ देवाभाऊ अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब नक्कीच आपल्या लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला जे मागणी सांगितली आहे की वाढीव देऊ, तर नक्कीच देतील ही अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटते की ज्या प्रकारे निवडणुकीपूर्वी 2100 रुपये करणार अशी घोषणा करण्यात आलेली होती, आज शपथविधी झाल्यानंतर राज्याचं मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्यामध्ये महिलांसाठी किंवा लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी येऊ शकते?
100% लाडक्या बहिणींसाठी आपल्या सरकारनं पूर्वी पण तरतूद केलेली आहे. 2100 रुपये जे देवाभाऊंनी आमच्या एकनाथ शिंदेनी जाहीर केलेले आहेत ते 100% मिळणारच असा आमच्या सर्व लाडक्या बहिणींना विश्वास आहे आणि तो सार्थ ठरणार आहे. मी कविता कचरे सातारावरून आलेली आहे, कराडमध्ये राहते.
आता तुम्ही एकनाथ शिंदे यांचा उल्लेख केला, मात्र कुठेतरी एकनाथ शिंदे आज शपथ घेणार की नाही यावरच शंका नाही आहे, कारण की एकंदरीत गृहमंत्री पदावरून कुठेतरी महायुतीत तिढा सुरू आहे, तर ते शपथ घेणार की नाही अद्यापही कुठेतरी अधिकृतरित्या स्पष्ट करण्यात आलेलं नाही आहे.
असं कुठंही काही नाहीये. एकनाथजी शिंदे खूप खुश आहेत महायुती सरकारवरती. देवाभाऊंचे त्यांचे खूप चांगले संबंध आहेत, त्यामुळं पूर्ण सर्वपणे असं काहीच कुठं नाहीये की एकनाथ शिंदे नाराज आहेत वगैरे. लाडक्या बहिणींसाठी जसे आमचे देवाभाऊ आहेत तसेच एकनाथजी शिंदे आहेत. 100% ते शपथ घेतीलच अशी आम्हाला खात्री आहे.
एकंदरीत या ठिकाणून मोठ्या प्रमाणात ज्या महिलांना खात्री आहे की येणाऱ्या आज जी राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक होणार आहे त्याच्यामध्ये कुठेतरी महिलांसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी एक चांगली बातमी या कॅबिनेटच्या पहिल्या निर्णयामध्ये होईल अशी आशा या सर्व महिला भगिनींनी आणि शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य या सरकारकडून मिळेल अशी देखील भावना यातील जे लोक आलेले यांनी व्यक्त केलेली आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी संतोष मोरे, मुंबई.